मंगळवारी दिनांक 21 मे रोजी सायंकाळी 5:30च्या सुमाराला सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कुगावमधून इंदापूर तालुक्यातील कळाशी गावाकडे प्रवाशांना घेऊन येणारी बोट वादळी वाऱ्याच्या तडाख्यामुळं बुडाली गेली. तेव्हापासून खरं तर ही शोध मोहीम सुरू झाली होती. या बोटीमध्ये तब्बल 7 प्रवासी होते. यात एका पोलीस अधिकाऱ्याचाही समावेश होता. मात्र त्याला पोहता येत असल्यामुळं तो नदीकाठावर आल्यानं बचावला गेला. मात्र इतर 6 लोक बुडाले गेले. त्यांचा शोध गेल्या 40 तासांपासून सुरू होता. 40 तासानंतर हे सुरू असलेलं शोध कार्य जे आहे ते आता थांबलेलं आहे. 40 तासानंतर या सर्वच्या सर्व 6 लोकांचे मृतदेह जे आहेत ते बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आलेलं आहे. काल सकाळी 7 वाजल्यापासून NDRFचं कार्य जे आहे ते या ठिकाणी सुरू होतं. काल दिवसभर NDRFच्या पथकानं या भीमापात्रामध्ये या 6 लोकांचा शोध घेतला. रात्री सायंकाळी 6च्या सुमाराला शोधकार्यात अडथळा निर्माण होत असल्यानं ही मोहीम थांबवण्यात आली होती. आज पुन्हा सकाळी 7 वाजता ही मोहीम सुरू करण्यात आली आणि तासाभराच्या अंतरानंच एक एक मृतदेह हाती लागले. सुरुवातीला 2 मृतदेह पाण्यावरती तरंगताना निदर्शनास आले, त्यानंतर एक मृतदेह दिसून आला आणि त्यानंतर 2 मृतदेह जे आहेत असे 5 मृतदेह तासाभराच्या अंतरातच हाती लागले. या पाचही मृतदेहांची ओळख पटली. त्यानंतर 10 वाजून 25 मिनिटांच्या सुमारास कुगाव येथील गौरव डोंगरे या 16 वर्षीय तरुणाचा मृतदेह हाती लागला आणि अखेर हे 40 तासाचं सर्च ऑपरेशन या ठिकाणी थांबलं. जे मृतदेह हाती लागलेले आहेत त्यामध्ये करमाळा तालुक्यातील झरे गावातील एकाच कुटुंबातील चौघांचा समावेश आहे. यामध्ये गोकुळ जाधव, कोमल जाधव हे पती पत्नी असून त्यांची 1.5 वर्ष वयाचा एक मुलगा आणि 3 वर्ष वयाची माही नावाची एक मुलगी या बालकांचाही यात समावेश आहे. तर सुगाव येथील अनुराग अवघडे हा बोट चालक देखील या दुर्घटनेत मृत्यू पावलेला आहे. तर गौरव डोंगरे या तरुणाचाही या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. जवळपास 40 तासहून अधिक काळ हे सर्च ऑपरेशन या ठिकाणी चालू होतं. अखेर हे सर्च ऑपरेशन आता थांबलं असून या 6ची 6 लोकांना उजनीमध्ये या भीमा पात्रात जलसमाधी मिळाली आहे. Devara Kunde, NDTV Marathi, Indapur.